बाई शाळा सोडून जातात. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. भाग 2. मोठ्या बाई हसत म्हणाल्या, मुलांनो, तुमच्या बाई आज शाळा सोडून जाणार आहेत. तुम्ही वर्गात खूप गलका करता, अभ्यास करत नाही म्हणून त्या जाणार आहेत. साप खोटं, काही सुद्धा कळत नाही मोठ्या बाईंना. आता तुम्हाला ह्या नव्या बाई शिकवायला येतील, त्या तुम्हाला चांगलं शिकवतील. तुम्ही त्यांचं ऐका आणि अभ्यास करा. एवढं बोलून मग मोठ्या बाई हसत हसत आमच्या बाईंना कायसं म्हणाल्या, तशी आमच्या बाई उठल्या आणि आम्हाला म्हणाल्या, तुम्ही चांगला अभ्यास करा, खूप शिका, शहाण्या व्हा आणि मोठेपणी लोकांकडून चांगलं म्हणून घ्या. नेहमी हसावं, लोकांच्या उपयोगी पडावं, गोड बोलावं, म्हणजे लोक तुम्हाला चांगलं म्हणतील. बाईंनी सांगितलेलं सगळं, अगदी सगळं ऐकायचं असं मी ठरवलं. मधुशी भांडायचं नाही, कोणाला चिमटे काढायचे नाहीत, आईला लिंबू कापून द्यायचं, बाबांना चष्मा आणून द्यायचा, दररोज उजळणी म्हणायची. छे, पण सगळी कशी म्हणून होईल? पाठ दुखते, मान दुखते, घसा कोरडा होतो, पण असू दे, अर्धी तरी म्हणायची. आणि आजीनी पाठीवर पाय द्यायला सांगितला म्हणजे मुळीच पळून जायचं नाही. अभ्यास सुद्धा दररोज करायचा, अगदी अर्धा तास का होईना पण करायचा, असं मी मनातल्या मनात ठरवून टाकलं. मग आमच्या बाई जायला निघाल्या तसे आम्हाला मोठ्यानं रडायला आलं. बंडू गुंडू सुद्धा हसायचे थांबले. चौबळबाईंनी डोळे वटारले तशी मग आम्ही गप्प झालो. आमच्या बाईंनी जोर जोराने रुमालानं तोंड पुसलं. तशी चौबळबाई त्यांना म्हणाल्या, एवढं काही मनावर घ्यायचं असतं कमलाबाई? आमच्या 6 महिन्यांनी बदल्या होतात म्हणून दरवेळेला का आम्ही वाईट वाटून घेतो? आणि एवढं काय वाटायचं ह्या पोरांबद्दल? चिमीने त्यांना मागून वेडावलं कितीतरी. आम्हाला खुदकन हसू आलं. अगदी दारात बोटच चेंबटली पाहिजेत त्यांची. आमच्या बाई बिचाऱ्या काहीच बोलल्या नाहीत. बाहेर पडताना मागे वळून त्यांनी एकदा हळूच मान हलवली आणि त्या गेल्या. अगदी पुस्तकातल्या परीसारख्या एकदम दिसेनाशा झाल्या. माझ्या घशाशी मोठा गोळा आला. डोळ्यातलं पाणी थांबेच ना. चौबळबाई म्हणाल्या, चला उघडा गणिताची पुस्तकं. असा राग आला मला त्यांचा.
पण मी पेन्सिल काढायला पाकिटात हात घातला तशी आपली चिंचच हाताला लागली. काय करावं ते कळेना. एकदम चिंच मुठीत घेतली आणि धूम ठोकली. चौबळबाई ओरडल्या, अगं अगं चाललीस कुठं? पण मी तशीच धावले. जिन्यात आमच्या बाई दिसल्या. मी मोठ्यानं ओरडले, बाई बाई. मी पडणारच होते, पण बाईंनी मला सावरलं. मग मी चिंच त्यांच्या पुढे केली आणि म्हटलं, ही घ्या बाई तुम्हाला चिंच, मी मुद्दाम आणून ठेवली होती. बाई माझ्याकडे पाहून हसल्या आणि म्हणाल्या, वेडी ग वेडी. मी अगदी खूप लाजले, पण त्यांनी माझी चिंच घेतली. आणि मग एक मोठी गंमत झाली. बाईंनी आपला एकदम मुकाच घेतला माझा. मी त्यांच्याकडे पाहिलं, त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि मग मी आपली वेड्यासारखी पळत पळत वर्गात गेले. आईनं अगदी छान दागिना माझ्या गळ्यात घातल्यावर वाटतं ना, तसंच मला वाटलं. असं वाटलं की सगळ्यांना सांगावं, पण नकोच गडे, फक्त विनूला. हो, आणि आईला पण. चौबळबाई रागावल्या माझ्यावर, पण मला काहीच वाटलं नाही त्याचं. त्यांना कुठं माहीत होतं आमचं गुपित. तो महिन्याचा शेवटचा दिवस होता म्हणून आमची शाळा लवकर सुटली. आम्ही वर्गाबाहेर येताना धावलो नाही, हसलो नाही. अगदी सातवीतल्या मुलींसारख्या हळूहळू बाहेर आलो. बंडू गुंडू मात्र धावले आणि विटीदांडू खेळायला गेले. मला पुष्कळदा दुपारी उदास वाटतं. ते फेरीवाले, भिकारी, ऊन. आज तर फारच वाटत होतं. विनू दिसला. मी मोठ्याने ओरडले, ए विनू. तो थांबला आणि म्हणाला, काय ग? मी म्हटलं, कुठं काय, काहीच नाही, आपलं उगीच. मग आम्ही दोघे हसलो. एकदा वाटलं सांगावं, एकदा वाटलं नकोच बाई. मी म्हटलं, तुला एक जमाडी जम्मत सांगायची आहे हं, पण अगदी गुपित हं, शपथ आहे बरं का, अगदी दत्ताची. आमच्या शाळेजवळ ना एक दत्ताचं देऊळ आहे, त्याची शपथ घालतो आम्ही. विनू म्हणाला, बरं शपथ. मी म्हटलं, सांगू का? आणि मग दुसरीकडे पाहत मी म्हटलं, बाईंनी ना आपला माझा मुकाच घेतला एकदम. विनू आपल्या मोठ्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत म्हणाला, खरं? आणि मग तो काहीच बोलला नाही, पण मला बरं वाटलं. मग तो एकदम म्हणाला, ए मला काय वाटतं सांगू का? मी म्हटलं, हं. आपल्या गोष्टीतल्या त्या राजपुत्रासारखं घोड्यावर स्वार व्हावं आणि त्या दुष्ट राक्षसापासून बाईंना सोडवून आणावं.
काहीतरीच बोलतो विनू, पण मला बाई त्याचं बोलणं आवडतं. मग आम्ही थोडा वेळ काहीच बोललो नाही, आपापल्या घरी गेलो. घरी गेले तर मधू आपलं बिस्किटं खात होता. त्यानं मला टुकटुक माकड असं केलं. मी खरं तर त्याला चिमटा काढणार होते, पण आमच्या बाईंनी काय सांगितलं होतं ते आठवलं, म्हणून मग मी त्याला नुसतंच वेडावलं. वेडवायला काय हरकत आहे, वेडावलं तर चालतं. त्या दिवशी मी आईचं पुष्कळ काम केलं. आईनं माझी पाठ थोपटली आणि म्हणाली, किती शहाणी आहे बाई माझी. मग मी तिला घट्ट मिठी मारली, सगळं सांगितलं. मग तिने पण माझा मुका घेतला. संध्याकाळी उजळणी म्हणायला बसणार होते, तितक्यात बाबा भलं मोठं कलिंगड घेऊन आले. मग मी त्यांना ताट आणून दिलं. त्यांनी कलिंगड फोडलं. किती लाल लाल भडक होतं म्हणून सांगू. वाटलं की उडी मारून मोठी फोड उचलावी. मध्या तर मटामटा खाऊ लागला. मधुकीने बाबांचा लाडकाय, तशी मी पण आहे म्हणा लाडकी. मग बाबांनी चष्म्याच्या वरून माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाले, का निमाताई आज मागे का तुम्ही? चला या लवकर, नाहीतर हा मध्या संपवेल हा सगळं. मी नुसतीच बसून राहिले. कलिंगड कसं लाल भडक दिसत होतं. तितक्यात आई बाहेर आली आणि म्हणाली, अहो आज तिच्या बाई शाळा सोडून गेल्या, म्हणून ती काही गोडधोड खाणार नाही हो आज. अशी वाईट आहे आमची आई, उगीच लोकांना माझ्याविषयी काहीतरी सांगत असते. बाबा हो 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 असं करून हसले. मध्या पण हसला, दुष्ट कुठला. बाबा म्हणाले, ये ग ये ग निमा, मला माहीत आहे तुला एक फोड हवी आहे. बाबा की नाही अगदी मनातलं ओळखतात माझ्या, वाईटच आहेत अगदी. पण मग ते एक फोड घेऊन उठले आणि माझ्या पुढं करत म्हणाले, घे ग घे ग निमा. बाबांचा फार राग आला मला, पण मग मी आपली ती घेतली. इतकं गोड होतं सांगू कलिंगड. मध्या खाली मान घालून हसला. असा राग आला मला. मी म्हटलं, बाईंनी सांगितलंय मोठ्या माणसांचं ऐकावं म्हणून घेतलं कलिंगड, मी काही तुझ्यासारखी हावरी नाही म्हटलं. तशी सगळीजणं मोठ्यानं हसली, मधू तर फार मोठ्याने. मी रागाने म्हटलं, अशानं मी खाणार नाही हं.
मध्या हळूच म्हणाला, बरंच झालं. मला रडू आलं. मग बाबा म्हणाले, ए गप्प बस पाहू मध्या. आणि मला म्हणाले, बरं बरं, त्याच्याकडे लक्ष नको देऊस हा तू. मग मी कलिंगडाच्या 3 फोडी खाल्ल्या. अशी झोप आली. मग बाबांच्या पलंगावर जाऊन मी झोपले. उजळणीची आठवण आली. कोणी मेल्यानं ही उजळणी काढली कोण जाणे. असा कंटाळा आला होता म्हणून सांगू, पण बाईंचं तर ऐकायला पाहिजे. मग फक्त बेचा पाढा म्हटला आणि झोपले. पण उद्यापासून मात्र अगदी नीट उजळणी म्हणायची हा. रात्री मग मला स्वप्न पडली. बाई कबुतरासारख्या हसत होत्या. विनूचा घोडा जोराने धावत होता. आईच्या कुशीत किती बरं वाटतं. पण बाईंनी मला कधी कुशीत घेतलं? धन्यवाद.